Pahalgam हल्ल्यानंतर सीमेवर असलेली तणावग्रस्त परिस्थिती पाहता भारतीय सैन्य आता क्विक ॲक्शन मोडवर आलंय. नुकतेच भारतीय सैन्यात मोठे बदलही करण्यात आलेत. एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी यांची भारतीय हवाई दलाचे नवे उपप्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. तर लेफ्टनंट जनरल प्रतीक शर्मा हे नॉर्दर्न आर्मी कमांडर बनलेत. भारतीय लष्कराच्या उत्तरी सैन्याकडे जम्मू आणि Kashmir च्या पश्चिमेकडील LOC आणि पूर्वेकडच्या लडाखला लागून असलेल्या चीनच्या सीमेचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. याशिवाय एअर मार्शल आशुतोष दीक्षित एक मे पासून सी I S C म्हणून पदभार स्वीकारतील. तिन्ही दलांच्या समन्वयासाठी स्थापन केलेल्या एकात्मिक संरक्षण कर्मचारीमध्ये एक नवीन चीफ ऑफ स्टाफ कमिटी देखील नियुक्त केली जाईल. सध्या रोमिंग ऑपरेशन जोरात सुरू आहे आणि हो, ही सगळी माहिती खाजगी असली तरी ती स्वतः आर्मीमधल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे हे ऑपरेशन कशा पद्धतीनं सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एलओसीवर स्ट्रिक्ट सिक्युरिटी अलर्ट ठेवण्यात आलाय. गेल्या दोन दिवसात दोन हजारांपेक्षा जास्त लोकांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडचे सगळे डिजिटल डिव्हाइसेस काढून घेतले गेलेत. श्रीनगरमध्ये अनेक दहशतवाद्यांच्या घरावर छापे टाकले गेलेत. अशा पद्धतीनं सध्या जम्मू Kashmir मध्ये Pahalgam हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना शोधण्याचं मिशन Kashmir मध्ये सुरू आहे. या ऑपरेशन दरम्यान चार वेळा त्यांना स्पॉट केलं गेलं. एकदा तर आर्मी आणि त्यांच्यात चकमकही झाली. दोन्ही बाजूंनी गोळ्या चालवल्या, पण जंगलाचा फायदा घेऊन ते लपून बसलेले. सिक्रेट एजन्सी स्थानिक लोकांकडून जमा केलेली माहिती यावरून सध्या ही कारवाई केली जाते. सगळ्यात आधी दहशतवादी Pahalgam जवळच्या हापतनार जंगलात दिसले होते. त्यानंतर कुलगाम भागात लष्करासोबत त्यांनी चकमक केली. त्यानंतर ते त्रालच्या डोंगराळ भागात दिसून आले. शेवटी त्यांना कोकेरनागच्या जंगलात पाहिलं गेलं. Pahalgam मधून बाहेर पडण्यासाठी हा कोकेरनागचा सिक्रेट रूट दहशतवाद्यांकडून वापरला जातो, कारण या भागात सिक्युरिटी कमी असते आणि इथून सरळ जम्मूला जाता येतं आणि रेकी केलेली असल्यामुळे त्यांना या सगळ्या जंगलाचे रस्ते माहिती आहेत. शिवाय यात Kashmir चे काही लोकल्स त्यांना लपायला मदत करतात. दुसरीकडे भारतीय सुरक्षा यंत्रणा, विशेषतः एन I A, Jammu Kashmir ची पोलीस आणि आर्मी पूर्ण ताकद लावतात. जम्मू Kashmir मधल्या अनेक भागांमध्ये, विशेषतः पूंछ, बांदीपोरा आणि Kashmir खोऱ्यातल्या जंगल परिसरात शोध मोहीम जोरात सुरू आहे. त्या मोहिमांमध्ये दहशतवादी दिसले, पण घेरण्याआधीच ते जंगलात पसार झाले होते. त्यामुळे Kashmir मध्ये सध्या आर्मी आणि दहशतवादी यांच्यामध्ये उंदरा मांजराचा खेळ सुरू आहे. जंगलामध्ये लपत फिरणाऱ्या अतिरेक्यांना ज्यावेळी भूक लागते त्यावेळी ते तिथल्या लोकल सपोर्टसोबत मोबाईल किंवा बाकी डिव्हायसेसवरनं कोऑर्डिनेट करण्याचा प्रयत्न करतात आणि नॉर्मली आर्मीसाठी त्यांना पकडण्याची हीच वेळ असते, कारण यावेळी ते ट्रॅक केले जातात. पण यामुळे Pahalgam हल्ल्यातले आरोपी डिजिटल डिव्हायसेस वापरणं टाळतात. हल्लेखोरांनी मारलेल्या लोकांपैकी दोन जणांचे फोन आपल्याजवळ ठेवलेत. जर त्यांचा वापर कुठे केला गेलाच तर त्यांना पकडणं सोपं जाऊ शकतं. पण ते कुठल्याही गावात जाऊन लोकांकडून बळजबरी जेवण घेतात. सैन्यातल्या एका अधिकाऱ्याने ही माहिती दिली की असेच ते एका गावातल्या घरात जेवण शोधण्यासाठी घुसले होते, पण ही माहिती मिळूपर्यंत, सैनिक तिथे पोहोचूपर्यंत ते निघून गेले होते. हे दहशतवादी अजूनही Kashmir च्या दक्षिण भागातच आहेत अशी माहिती मिळते, पण आर्मीला त्यांना पकडताना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. गुप्तचर यंत्रणांनी पंधरा लोकल्सना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली, ज्यात त्यांनी दहशतवाद्यांना काही हत्यारं आणि लॉजिस्टिक सपोर्ट पुरवला असल्याचं समोर आलंय. हे सगळे Kashmir खोऱ्यातले रहिवासी आहेत. या लोकांवर सर्व्हिलन्स ठेवला गेला होता, ज्यात असं दिसून आलं की या लोकांनी हल्लेखोरांना रसद आणि शस्त्र पुरवण्यात मदत केली होती. ही शस्त्र पाकिस्तानातून आली असावीत असं मानलं जातं. जम्मू Kashmir पोलिसांच्या मते हे पंधरा स्थानिक हेल्पर्स आधीच ऑन ग्राउंड वर्कर्स म्हणून काम करतायत.
गेल्या काही वर्षात दक्षिण Kashmir मध्ये जे काही हल्ले झाले त्या हल्ल्यांमध्ये सहभागी असलेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांना त्यांनी मदत केली असल्याचंही सांगितलं जातंय. Pahalgam हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना या लोकांनी मदत केल्याचे पुरावे आपल्या आर्मीकडे येत. या हल्ल्यानंतर तपास यंत्रणांनी केलेल्या चौकशीत दहशतवाद्यांची ओळख पटवली गेली. त्यांचे नावं आहेत हाशिम मुसा, तलहा आणि आदिल हुसेन ठोकर. यात तीन पाकिस्तानी तर दोन दहशतवादी हे मूळचे Kashmir चेच आहेत. हल्लेखोरांचा एक फोटोही समोर आलाय. ज्या बैसारन परिसरात हा हल्ला करण्यात आला होता त्यावेळी चार जण ग्राउंडवर होते, तर आणखी काही जण दूरवरून सगळ्या हल्ल्यावर लक्ष ठेवून होते. हे दहशतवादी पश्तून भाषेतून बोलत होते. त्यांनी जवळपास पंधरा ते वीस मिनिटं ए के फोर्टी सेवन मधून गोळीबार केला होता. लोकल्स दहशतवाद्यांपैकी आदिल गुरी आणि आसिफ शेख अशी दोघांची नावं असल्याचं समजतंय. तर उरलेले दोन दहशतवादी पाकिस्तानातले होते. हे दोघेही Kashmir मधल्या बिजबेरा आणि त्राल या भागातले. एजन्सीजनं ओळखलेल्या दोन पाकिस्तानी दहशतवाद्यांपैकी एक असलेला हासिम मुसा हा पाकिस्तानी लष्कराच्या पॅरा फोर्सेसचा सैनिक असल्याची माहिती मिळाली आहे. पाकिस्तानी सैन्याने मुसाला त्यांच्या पदावरून काढून टाकलं होतं. त्यानंतर तो लष्कर ए तय्यबामध्ये सहभागी झाला होता. असं सांगितलं जात आहे की तो सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून भारतात घुसलाय. Kashmir च्या बडगाम जिल्ह्यात त्याचा ऑपरेशन एरिया होता. ही माहिती समोर आल्यानं पाकिस्तान मात्र आता तोंडावर आपटलाय. देशातले सगळे पाकिस्तानी आधीच परत पाठवले गेले. शिवाय आर्मीच्या सर्च ऑपरेशनमुळे आज ना उद्या सगळे दहशतवादी पकडले जातीलच, पण दुसरीकडे पाकिस्तानवर काही ॲक्शन घेतली जाते का यावरही सगळे लक्ष ठेवून आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.